नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. मित्रांनो, जानेवारी महिन्याचा हप्ता आता तुम्हाला या दिवशी मिळणार आहे, म्हणजे तुमचे पेन्शन आता हे लवकरच जमा होणार आहे. काही जणांना दीड हजार मिळणार आहे तर काही जणांना तीन हजार रुपये मिळणार आहे. तर मग ते कसे मिळणार आहे आणि फक्त याच लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहे, त्याविषयी आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की लाभार्थ्यांचे पेन्शन आता बंद होण्याची भीती आहे, कारण की डी बी टी पोर्टलवरचे अपडेटकडे आपण दुर्लक्ष करत आहोत, कारण की अनुदान आता बँक खात्यात थेट जमा होत आहे. मग तुम्ही डी बी टी पोर्टलकडे दुर्लक्ष केले तर तुमचे अनुदान बँक खात्यात जमा होणार नाही. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांचे पेन्शन हे आता एक फेब्रुवारीपासून महा डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र यासाठी काही लाभार्थ्यांचे डी बी टी पोर्टलवर आधार कार्ड व्हेरीफाय करण्याचे कामकाज अजूनपर्यंत प्रलंबित आहे, त्यामुळे पेन्शन बंद होण्याची भीती निर्माण झाली आहे. संजय गांधी व श्रावणबाळ सेवा योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान वितरण महा डी बी टी प्रणालीद्वारे करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. या योजनेद्वारे पात्र लाभार्थ्यांनी महा डी बी टी प्रणालीद्वारे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे. काही ठिकाणी हे जमा झालेले आहे. लाभार्थ्यांचे डी बी टी पोर्टलवरील आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक अद्ययावत करण्याचे कामकाज मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू आहे. त्याकरिता लाभार्थ्यांच्या आधार कार्डला लिंक असणारा मोबाईल क्रमांक येणारा ओ टी पी घेऊन प्रत्येक लाभार्थी डी बी टी पोर्टलवर व्हेरीफाय करावा लागतो. मग मित्रांनो, राज्यातील काही लाभार्थ्यांचे डी बी टी पोर्टलवर आधार कार्ड व्हेरीफाय करण्याचे कामकाज अजूनपर्यंत झालेले नाही. हे काम तातडीने करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत. त्यानुसार या ठिकाणी ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट व मोबाईल लिंक करून प्राप्त झालेले नाही त्या ठिकाणी तलाठी किंवा कोतवाल यांना सांगितलेले आहे की त्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड व बँक किंवा पोस्ट पासबुकची झेरॉक्स गोळा करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. मग एक फेब्रुवारीपासून संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी यांचे अनुदान डी बी टी मार्फत त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे योजनेतील ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड अद्ययावत नसतील त्यांना या योजनेचा लाभ प्राप्त होणार नाही. पेन्शनचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांना आपले आधार कार्ड बँक पोस्ट खात्याशी संलग्न करून घ्यावेत किंवा जवळच्या आधार सुविधा केंद्रावर जाऊन आपले आधार कार्ड अद्ययावत करून घेण्याची कार्यवाही करण्याची गरज आहे. मित्रांनो, आता एक फेब्रुवारीपासून महा डी बी टी प्रणालीद्वारे जानेवारी महिन्याचा हप्ता हा लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करणार केल्या जाणार आहे. मग याकरिता लाभार्थ्यांचे डी बी टी पोर्टलवरील आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक अद्ययावत करण्याचे कामकाज मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू झालेले आहे. मात्र तरीही अद्याप काही लाभार्थ्यांनी ते अपडेट केलेले नाही. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही डी बी टी पोर्टलशी या ठिकाणी लिंक करून घ्या. म्हणजे तुमचं जे काही बँक अकाउंट आहे ते आधार कार्ड डी बी टी करून घ्या आणि आधार कार्ड अपडेट केलेले नसेल, दहा वर्ष झाल्यानंतर आपले आधार कार्ड अपडेट करावे लागते, ते आधार कार्ड आपण अपडेट करून घ्या. तसेच मित्रांनो, मग आता वरील दिलेल्या सूचनेनुसार त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयातून सर्वांना मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत की एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी दरम्यान जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पेन्शन हे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना म्हणजेच निराधार योजनेतील लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. मग तारीख लक्षात असू द्या, एक फेब्रुवारी ते सात जानेवारी दरम्यान जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. मग हा हप्ता कोणाला मिळणार आहे तर ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत डी बी टी पोर्टलवर त्यांचे नाव अपलोड झालेले आहे आणि त्यांची डी बी टी लिंक आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. तसेच ज्या लाभार्थ्यांना आता डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावर डी बी टीने आलेला आहे त्यांना दीड हजार रुपये मिळतील डी बी टीद्वारे आणि ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्यांना डिसेंबर आणि जानेवारी ह्या दोन्ही महिन्याचे पैसे हे डी बी टीद्वारे डायरेक्ट तीन हजार रुपये मिळणार आहे. मग मित्रांनो, आणि जे मागील पैसे राहिलेले आहे ते पैसे जुन्या पद्धतीने त्यांच्या खात्यावर हे येत राहणार आहे, वाटप सुरू आहे, कारण की शंभर टक्के मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती की जानेवारी महिन्याचा तुम्हाला हप्ता हा सात फेब्रुवारीपर्यंत मिळेल आणि ज्यांनी कोणी डी बी टी लिंक केले नसेल त्यांनी लवकरात लवकर तुमचे खाते, बँक खाते हे डी बी टी लिंक करून घ्या, बँकेसोबत आधार कार्ड संलग्न करून घ्या आणि आधार कार्ड अपडेट नसेल तर आधार कार्ड अपडेट करून घ्या, मोबाईल नंबर पण आधार कार्डसोबत अपडेट करून घ्या, कारण की त्याच्याशिवाय तुम्हाला पुढील हप्ता हा मिळणार नाही. तरी मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्याला जर माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नोंदवा आणि तसेच तुम्हाला जर पैसे जमा झाले असतील मागील तर त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा, म्हणजे इतर लाभार्थ्यांना त्याचा उपयोग होईल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.